ताई, मी का वर्ष पोट दुखत होता माझा, तर मला तिथं जाऊन 4 दिवस ॲडमिट झालो आणि अजून 4 दिवस सांगितलं होता, पण माझी घरात अडचण होती, घरात नव्हता कोणी, मी निघून आलो. पण मला आईबाप भेटला तो आणि सगळी सोयी माझ्या व्यवस्थित केल्या, डॉक्टरही, सिस्टरी आणि ते मालक न त्या ताई सगळ्या येत होत्या तिथं फेरी महाराजा आणि चांगला वाटला मला ना. नाही तर जेवणा खावणाची सगळ्याची सोय व्यवस्थित.
तुम्हाला त्यांनी मदत केली, मग तुम्ही त्यांना मत देणार का नाही?
हा, मग कोण देईल? सगळी मत देऊ. सगळ्या गावाही सगळ्या लोकांनी ठरवलेले आहे मत देतील, कारण एवढ्या सोयी केलं मग आमच्या मुलाबालांच्या पण.
कार्य एवढं भरभरून आहे की त्यांच्या कार्यासाठी जेवढं बोलावं तेवढं कमी. त्यांचं स्वतःचं, त्यांनी स्वतःच्या स्वखर्चातून हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स आणि जेव्हा जेव्हा त्यांची जिथे जिथे गरज लागली तिथे तिथे जिजाऊ धावून येते, न सांगता जिजाऊ धावून येते. आणि त्यांच्या कार्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी जे जे हॉस्पिटल उभे केले आहेत, पोलीस अकॅडमी उभ्या केलेले आहेत, त्यांनी जे जे सुसज्ज रस्ते तयार केलेले आहेत आणि त्या संदर्भात त्यांनी प्रत्येक कोणाची मदत न करता स्वखर्चांनी स्वतःच्या 5 वर्ष म्हणजे याच्यामध्ये लोकसभेमध्ये न जाता हे काम उभं केलेलं आहे.
काय सांगाल, आज तुम्ही निलेश सांबरेचं स्वागत केलं आणि कशा पद्धतीने ते?
आमचा एकच आहे निलेश सांबरे, जो आमचे आई वडील स्वप्न पाहत होते का आमचा मुलगा IAS officer झाला पाहिजे, चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे, चांगल्या गोष्टी त्या आज आम्हाला निलेश सांबरेंनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कोणत्याही पदावर नसताना त्यांनी जर हे कार्य उभं केलेलं आहे तर आज आमचं कर्तव्य आहे की आज आम्हाला त्यांना संसदेत पाठवायचे आहे.
इथून जाऊन आलेला आहो. माझ्या मालकाची दोन ऑपरेशन पण झाली, कुठंच होत नव्हती, पण त्या दवाखान्यात झाली. म्हणून आम्ही त्याच्याकरता त्याही आमच्यासाठी एवढा केलाय तर आम्ही काहीच करू शकत नाही, पण एक बोटाने मत देऊन त्यांचा विजय करू. ते आमच्यासाठी चांगलं करतील. आम्ही सगळी सुविधा बघितली, शाळा बघितले, कॉलेज बघितलंय, पोरींची सिस्टरचा शिकत्यात, सगळं काही आम्ही बघितलेलं आहे. दवाखाना पूर्ण मी 2 महिने ते दवाखान्यामधून फेऱ्या मारित होतो, पण आमचा एकदम चांगला केला. ते जर असं देव माणूस आहे तर जगाने त्यांना विजय करून मत देऊन विजय करावा त्यांचा, कारण ते जगासाठी फायदा करणार आहेत ना, चांगला करतील. एक एक पेशंटसाठी ते दिवसातून दोन फेऱ्या दवाखान्यात मारित होतो, कारण मी डोळ्यांनी बघत होतो. मी तिथे ॲडमिट होतो, माझ्या मालकाला ॲडमिट केला होता डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी ना. 22,000च्या लेन्स टाकल्यात डोळ्यामध्ये, अशा इथं कुठंच नव्हत्या. 1 लाख रुपये मागत होता, आमच्याकडे पैसे नव्हतं. त्याच्याकरता आम्ही त्या दवाखाना शोधला, तिथं आम्हाला मोफत उपचार झाला. मग अजून आमच्यासाठी एवढा त्याही केलाय तर आम्ही काय करू शकत? फक्त त्यांना मत देऊन आमचा स्वतःचा मत आम्ही देऊ शकतो.